नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. रविवार दिनांक सहा जुलै रोजी तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीत दोन देशी बनावटीचे पिस्टल व दोन जिवंत काडतुसासहित दोन आरोपींना बेड्या ठोकल्याची घटना घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार डीबी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मुकेश मोहारे यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाने केलेल्या कारवाईत सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास घोरावडेश्वर पायथ्यालगत जुन्या मुंबई पुणे महामार्गालगत सिमेंटच्या कठड्यावर आरोपी ओमकार बाळू भारती वय वर्ष बावीस राहणार कासार आंबोली तालुका मावळ, प्रशांत उर्फ पैलवान शांताराम आंबेकर वय वर्ष सव्वीस राहणार देवळे तालुका मावळ या आरोपींना अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त सारंग आव्हाड, पोलीस सह आयुक्त बाळासाहेब कोपनर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात, पोलीस निरीक्षक प्रवीण कांबळे गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मुकेश मोहारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दिलीप कदम, पोलीस हवालदार संतोष जाधव, प्रशांत निळे, अजय सरजिने, पोलीस शिपाई प्रीतम सानप, आनंद मोहिते, सुधाकर केंद्रे, प्रकाश जाधव, किरण मदने व पोलीस नाईक मंगेश लोखंडे, पोलीस उपायुक्त कार्यालय परिमंडळ दोन यांनी केली आहे. सदरच्या कारवाईबाबत पोलीस सह आयुक्त बाळासाहेब कोपनर यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पाहूयात.
विरुद्धचे गुन्हे घडत असल्यामुळे माननीय पोलीस आयुक्त श्री चोबे साहेब, त्यानंतर जॉईंट सी पी श्री महावरकर साहेब आणि ॲडिशनल सी पी साहेब श्री सारंग आव्हाड साहेब यांनी आदेश दिले होते की सदर काही गुन्हेगार चेक करायचे, हिस्ट्री शीटर चेक करायचे, मालाविरुद्धचे गुन्हे करणारे चेक करायचे. तसेच आमचे डी सी पी श्री गायकवाड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, माननीय पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली आमचे तळेगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री कन्हैया थोरात साहेब आणि त्यांच्या डी बी पथकातील म्हणजे डी बी पथकातील Shri Mohare P S I यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की गोराडेश्वरच्या पायथ्याशी दोन इसम पिस्टल घेऊन येणार आहेत. ही त्यांना माहिती मिळाल्याबरोबर त्यांनी तात्काळ सापळा रचून त्या दोन जणांना ताब्यात घेतले आणि ते दोन जण ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडनं दोन पिस्टल जप्त केलेले आहेत. त्यांचे त्यांना ताब्यात घेतल्यानंतर तात्काळ त्यांचं नाव त्यांना विचारलं असता त्यांनी एकाचं नाव सांगितलं, प्रशांत शांताराम कालेकर आंबेकर उर्फ पहिलवान आणि दुसरा जो आहे तो ओंकार बाळू भारती. ह्या दोघांनी दोघांकडे दोन पिस्टल होते, ते पिस्टल जप्त केले आणि आमचे तपास पथक आता त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून आमचं तपास पथक पुढील तपास करत आहे. सदरची कारवाई ही आमचे मोहारे यांनी तात्काळ त्यांच्या बातमीदाराला साथ दिली आणि बातमीदाराच्या तात्काळ कारवाई केल्यामुळे आम्हाला ते मिळालेले आहेत. पुढील त्यांनी काय पिस्टलचा काय उपयोग करणार होते, कशासाठी आणले होते, हे आम्ही पुढच्या गुन्हा दाखल करून तपासात निष्पन्न करणार आहोत.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live वन सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.